Audio Jungle.
Litter picking machine आहे. अ, हे दोन मशीन महानगरपालिकेला एल अँड टीने सी एस आर फंडिंगमधून दिलेले आहेत. यामध्ये सक्शन मशीन आहे आणि दोनशे चाळीस लिटर कॅपॅसिटीच्या दोन बी एक बिन्स एका मशीनला आहे. त्यामध्ये जो काही लूज पडलेला कचरा असतो तो सक केला जातो. टोटल ही मशीन इलेक्ट्रिक चार्जिंगवर चालते आणि अ, ह्या दोन्ही मशीन सी एस आर फंडिंगमधून महानगरपालिकेला दिलेल्या आहेत.
ही शहराच्या कोणत्या कोणत्या भागात ते मशीन वापर जाणार आहे?
हे रेग्युलर वापरासाठी कमर्शियल एरियामध्ये जिथे ब- पालापाचोळा किंवा कागद वगैरे लोक कुठं मोकळ्या याच्यामध्ये टाकतात किंवा पडलेला असतो, त्या ठिकाणी याचा वापर केला जाईल.
अशा नवीन अजून किती मशीन येण्याची शक्यता आहे महापालिकेत?
यांनी त्यांच्या सी एस आर फंडामधून आता सुरुवातीला दोन मशीन दिलेल्या आहेत, तर त्यांनी त्यांच्या याच्यानुसार कॅल्क्युलेशन करून दोन आता त्यांच्याकडे म- म्हणजे शक्य होत्या तेवढ्या दिल्यात. अजून त्यांचे जे काही असेल ते ते ठरवतील किती द्यायचे ते. इम्पॉर्टंट रोल नक्कीच प्ले करतील. एक तर स्वच्छता आणि दुसरं पर्यावरण, कारण इलेक्ट्रिक असल्यामुळे त्यामध्ये पोल्युशन होणार नाही आणि ज्या ठिकाणी क पुन्हा पुन्हा म्हणजे लूज कचरा पडला जातो, पालापाचोळा असेल किंवा कागद वगैरे असेल, तर ते उचलण्यासाठी याचा उपयोग होईल.